Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. माझी वसुंधरा अभियानात इचलकरंजी महापालिकेचा राज्यात तृतीय क्रमांक. माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था 1 ते 3 लाख लोकसंख्या गटात इचलकरंजी महानगरपालिकेने राज्यात तिसरा क्रमांक मिळवला आहे. राज्यस्तरावर तिसरा क्रमांक मिळवला असून इचलकरंजी महानगरपालिकेस 4 कोटी रुपयांचे बक्षीस मिळाले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने संपूर्ण राज्यात माझी वसुंधरा अभियान राबवण्यात येते. पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वांवर आधारित माझी वसुंधरा अभियान 4.0 हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 या कालावधीत राबवण्यात आले. सदर अभियानामध्ये राज्यातील 414 स्थानिक नागरी संस्थांनी सहभाग घेतला होता. अभियान कालावधीत केलेल्या कामाचे डेस्कटॉप मूल्यमापन व फील्ड मूल्यमापन त्रयस्थ यंत्रणामार्फत करण्यात आले. या दोन्ही प्रकारातील मूल्यमापनातील एकूण गुणांच्या आधारे माझी वसुंधरा अभियान 4.0 मधील 1 ते 3 लाख लोकसंख्या निहाय 12 गटातील विजेते जाहीर करण्यात आलेले आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेस तिसरा क्रमांक मिळाला असून त्याचबरोबर 4 कोटी रुपयांचे बक्षीसही मिळाले आहे. इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रात आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्या नियंत्रणाखाली आरोग्य विभागासह महानगरपालिकेच्या इतर विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी सदरचे अभियान इचलकरंजीमध्ये राबवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.